चला नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी आनंदाची आणि महत्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणीला ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे? लक्षात ठेवा, सरकारने सुद्धा एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे. लाडक्या बहिणीलाच नाही तर सरकारी जे कर्मचारी आहेत त्यांना जे 1 सप्टेंबरला म्हणजे 1 तारखेला सरकारी कर्मचारी जे काय पेमेंट व्हायचं तर ते त्यांना यावेळेस एक 25 तारखेपासून 25 आणि 26 तारखेला मिळणार आहे. तसंच लाडक्या बहिणीसाठी महत्वाची अपडेट आहे. एबीपी माझाची न्यूज आहे लाडक्या बहिणीसाठी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै महिन्याचे 1500 रुपये महिलांच्या रक्षाबंधनापूर्वी तुम्हाला मिळालेले होते. आता तुम्ही ज्याची प्रतीक्षा करताय तो हप्ता म्हणजे तुमचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये कधीपर्यंत येणार आहे सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असताना अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. यासारख्या महत्वपूर्ण अपडेटसाठी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा सुद्धा ग्रुप आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची सुद्धा लिंक दिलेली आहे. नुसत्या योजनाच नाही तर स्पर्धा परीक्षा रिलेटेड ज्या काही महत्वाच्या बातम्या आहेत, महत्वाच्या सरकारी नोकरी आहेत, 10वीवर आहे, 12वीवर, सगळी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळते. आता जर पाहिलं असेल लाडकी बहीण योजना एबीपी माझा ग्राफिक्स टीमच्या माध्यमातून इथं त्यांनी डिटेल दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेचे 13 हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा झालेले आहे. ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार आहे हे लाडक्या बहिणीचं लक्ष लागलेलं आहे. ऑगस्ट महिना आता <clears throat> Mahayuti सरकारने जुलै 2024 मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुमची सुरू केलेली होती. तर लक्षात ठेवा, आता खूप महत्वाची अपडेट आहे. काय आहे, <clears throat> एक सेकंद ना, हा ठीक आहे, ठीक आहे, एक सेकंद. ठीक बघा, जुलै 2024 ला सुरू केलेलं आहे आणि तुम्हाला आतापर्यंत या योजनेचे 13 हप्ते जमा झालेले आहेत. आता 14वा जो हप्ता आहे त्या संदर्भात राज्य सरकारने गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर म्हणजे तुमचा गणेश उत्सव आहे, ठीक आहे, या गणपती उत्सवाच्या अगोदरच सरकारी कर्मचारी अधिकारी यांना ऑगस्ट महिन्याचा पगार हा 5 दिवस अगोदर देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यासोबत आता लाडक्या बहिणीलाही ऑगस्ट महिन्याचे पैसे 1500 रुपये कधी मिळणार याकडे सगळ्या ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांचं लक्ष लागलेलं आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्याचे जे काही पैसे सरकारी कर्मचारी असेल, लाडक्या बहिणी असेल, ज्यांना <clears throat> उशिरा मिळत होते, म्हणजे साधारणतः सरकारी कर्मचाऱ्याला 1-2 सप्टेंबर किंवा 1 सप्टेंबरला त्यांच्या खात्यात जे काही पैसे येणार होते ते त्यांना <clears throat> 5 दिवस अगोदरच म्हणजे एक 25 ते 26 तारखेला, 25 ऑगस्ट, 26 ऑगस्ट, 25 आणि 26 ऑगस्टला हे पैसे मिळणार आहेत. तर लाडक्या बहिणीला सुद्धा तुम्ही जर पाहिलं तर 3 दिवसांनी लाडक्या बहिणीच्या खात्यात सुद्धा पैशाचं वितरण होणार आहे. किती रुपये? तर तो ऑगस्ट जो महिन्या जो हप्ता आहे, पण कुणाला, ज्या महिला पात्र असणार आहेत अशा महिलांच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत, अशी माहिती ही एबीपी माझाच्या माध्यमातून दिलेली आहे. ठीक आहे, तर सविस्तर संपूर्ण बातमी जर पाहिली असेल तर बघा, गणेशोत्सवाच्या काळामध्ये आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये म्हणून बघा, गणेशोत्सवाच्या काळामध्ये आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये म्हणून त्यांचे सगळे 26 ऑगस्ट रोजी सरकारने निर्णय घेतलाय. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या खात्यात सुद्धा एक 26 ऑगस्ट या दिवशी लाडक्या बहिणीचा जो 14वा हप्ता पेंडिंग आहे, अजून मिळाला नाहीये, तो 14वा हप्ता ऑगस्ट महिन्याचा या 26 तारखेला वितरण होण्याची सगळ्यात मोठी शक्यता आहे. त्यानंतर राज्य सरकारनं शासन निर्णय काढून 1 सप्टेंबर रोजी होणारे कर्मचारी अधिकाऱ्याचं वेतन हे 26 ऑगस्ट रोजी देण्याचं सरकारकडून मान्यता देण्यात आलेली आहे. त्यासोबत जिल्हा परिषद मान्यताप्राप्त अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था असतील, अकृषी विद्यापीठ असतील, त्यासोबत कृषी विद्यापीठांच्या संलग्न ज्या काही अशासकीय महाविद्यालय आहेत, अधिकारी तसंच निवृत्ती वेतनधारक कुटुंब, निवृत्ती वेतनधारक यांनाही निर्णय लागू राहणार आहे. त्याच्यासोबत जसं आता सरकार या सरकारी कर्मचाऱ्याला पैसे देत आहे, तर लाडक्या बहिणींना सुद्धा आता गणपती उत्सव सर्वांसाठीच आहे. तुम्ही गव्हर्नमेंटला असू द्या नसू द्या, सर्वजण त्या ठिकाणी गणपती उत्सव साजरा करतायत. मग आर्थिक अडचण या काळामध्ये निर्माण होऊ नये म्हणून नक्की लाडक्या बहिणीला एक 26 तारखेला, एक 26 ऑगस्ट या दिवशी 14वा हप्ता जो लाडकीचा आहे तो तुमच्या खात्यात येऊ शकतो. अत्यंत महत्वाची अपडेट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांनी पाहिला. त्यामुळे ज्या कुठल्या महिला आहेत ज्या तुमच्या 14व्या हप्त्यासाठी वाट बघताय त्या सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. लाडक्या बहिणीला ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार आहे? तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सुरुवात झाल्यानंतर तुम्हाला जुलै 2025 हप्त्याची रक्कम लाडक्या रक्षाबंधनाच्या पूर्वी तुमच्या खात्यामध्ये त्याचं वितरण केलेलं आहे. बघा, रक्षाबंधनापूर्वी तुमच्या खात्यात पैसे आलेले आहेत, तर आता गणेशोत्सव आहे, गणपती उत्सव आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा हे पैसे तुमच्या खात्यात एक 26 तारखेवर येण्याचे सगळ्यात मोठे चान्सेस आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी महिलांना ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार एका कुटुंबातील, इथं परत दिलेला आहे बघा, तुमचा नियम परत इथं आलेला आहे. नियमानुसार एका कुटुंबातील लाभ घेणाऱ्या 3 महिलांपैकी एका महिलेचे नाव कमी करण्याची प्रक्रिया करण्यात येणार आहे. म्हणजे बघा, एका कुटुंबातील किती महिला कुटुंब आहे तुमचं, ठीक आहे, या तुमच्या कुटुंबातील 2 महिला गृहीत धरल्या जाणार आहेत, 2, ठीक आहे. मग आता अविवाहित असू द्या की विवाहित असू द्या, कमीत कमी 2 महिलांना लाभ द्या. त्यापैकी जर 3 महिला असतील तर त्यापैकी यातल्या एका महिलांना पैसे येणार नाहीत, 2 महिलांना पैसे येणार आहेत, अशी प्रक्रिया करण्यात येणार आहे. दुसरीकडे महिला आणि बालविकास मंत्री विभागाने दिलेल्या माहितीनुसार ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषद सेवेत असलेल्या काही महिला कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं सुद्धा त्या संदर्भात चौकशी आणि कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. म्हणजे ऑलरेडी ज्या याच महिला व बालविकास विभागाच्या कर्मचारी आहेत, ज्या लाडक्या बहीण योजनाची राबवणी करतात, महत्वाचे निर्णय घेतात, तर ते अशा अनेक सरकारी कर्मचारी त्यांनी सुद्धा हात धुवून घेतलेला आहे, लाडक्या बहिणीचा काय लाभ घेतलेला आहे. मग साधारणतः वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये भरपूर महिला आहेत, हजारोवर महिला आहेत, ज्या महिला ऑलरेडी काय करतायत, सध्या सुद्धा सरकारी जॉबला आहेत, गव्हर्नमेंट नोकरी करतायत, गव्हर्नमेंटला नोकरीला आहेत, तरीही त्यांनी लाडक्या बहिणीचा लाभ घेतलेला आहे. अशा ज्या कुठल्या महिला असतील आता त्या महिलांवर कारवाई केली जाईल किंवा त्यांच्याकडून जो काही पैसे सरकारने केले ते दंडासह वसूल केले जाऊ शकतात. हे महत्वाचे. आणि त्याच्यासोबत पात्र महिला आहेत, लक्षात ठेवा पात्र महिला, एक कमेंट करा तुम्हाला 13वा हप्ता आलेला आहे का. ज्या महिलांच्या खात्यात 13व्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे त्या महिलांना 14वा हप्ता येणार आहे. परंतु जर तुमच्या कुटुंबामध्ये बघा, तुमचं जे कुटुंब आहे या तुमच्या कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेत आहेत याच्यावर डिपेंड आहे तुम्हाला पैसे येणार आहेत का नाही. जर तुमच्या कुटुंबामध्ये 5 महिला लाभ घेत असतील, 4 महिला लाभ घेत असतील, 3 महिला लाभ घेत असतील तर शक्यतो आहे यातल्या काहीच महिलांना पैसे येऊ शकतात किंवा सगळ्याच महिलांना पैसे येऊ शकतात. जोपर्यंत ओरिजिनल पडताळणी प्रक्रिया अंगणवाडी सेविका प्रत्येक घरोघरी जाऊन राबवत नाही तोपर्यंत ओरिजिनल डेटा सरकारपर्यंत येणार नाहीये. त्याच्यामुळे काही महिलांना अपात्र असूनही पैसे मिळतात, काही महिला पात्र आहेत तरी त्या महिलांचे पैसे 12वा हप्ता आला नाहीये, 13वा आला नाहीये, अशी प्रक्रिया सुरू झालेली आहे. सरकारने नवीन एक हेल्पलाईन नंबर काढावा, जो 181 नंबर दिलेला आहे सरकारने. किती? 181 हा जो नंबर दिलाय हा नंबर कुठल्याही कामाचा नाही. तुम्ही असा एक हेल्पलाईन नंबर काढा किंवा तुम्ही ऑनलाईन पोर्टल तयार करा, ज्या महिलांना आजपर्यंत पैसे आले नाहीत किंवा कुठल्या कारणामुळे तुम्ही पैसे त्यांचे बंद केलेले आहेत, अपात्र झाल्यात म्हणून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. त्याच्यासोबत त्यांना त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी काहीतरी तुम्ही ऑनलाईन जे काही पोर्टल आहे ते तयार करा, जेणेकरून त्या महिलांची सगळी माहिती डिटेल टाकतील आणि मग तुम्ही चेक करा, तिची पडताळणी करा, त्या अपात्र असतील त्यांना पात्र करा, ठीक आहे, ज्या पात्र महिला त्यांना अपात्र करा, असं सुद्धा तुम्ही करू शकता. आणि ई-केवायसी प्रक्रिया आहे ती सुद्धा लवकर राबवा, जेणेकरून ओरिजिनल महिला आहेत त्यांचा डेटा तुमच्यापर्यंत येईल. हा खूप महत्वाचा आहे. 14वा हप्ता एक 26 तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यात येईल अशी शक्यता आहे. किती तारखेला? 26 तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 14वा हप्ता. 14वा हप्ता कोणत्या महिन्याचा आहे हा? तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे. 1500 रुपयाची येणार आहे. किती रुपये? 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये त्याचं वितरण होणार आहे. खूप महत्वाचा व्हिडिओ, त्यामुळे सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पटकन शेअर करून द्या. त्याच्यासोबत आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा तुम्ही सगळ्यांनी जॉईन करून घ्या. एबी माझा कोपऱ्यामध्ये आहे, एबी माझा सगळी माहिती आहे. त्यामुळे 26 ऑगस्ट पर्यंत या 26 ऑगस्ट पासून लाडक्या बहिणीला पैसे येण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. 26 ऑगस्ट पासून म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्येच येईल, सप्टेंबर पासून नाही, कारण सप्टेंबर महिन्यात गणेशोत्सव आहे, त्या काळात काही आर्थिक अडचण निर्माण होऊ नये. तसं सरकारी कर्मचाऱ्याला तुम्ही पैसे देतात तर लाडक्या बहिणीला सुद्धा एक 26 ऑगस्ट पासून पैसे द्या. ठीक आहे, हा व्हिडिओ सगळ्या महिलांना लाईक करा आणि सर्व महिलांपर्यंत शेअर करा. चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या, खूप महत्वाची अपडेट आहे. ठीक आहे, थांबतोय.